श्री स्वामी समर्थ. सर्व मित्रमैत्रिणींचे आपल्या Shree Datta Anubhuti travel diaries and more परिवारामध्ये मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर निरंतर राहू दे. आज आपण रक्षाबंधन या सणाविषयी थोडंसं जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक विनंती करते की आपल्या श्री दत्त अनुभूती या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीशी बंधू शोभे नारायण. हे गाणं आपण सर्वांनी ऐकले, पण या ओळीचा उगम आहे अतिशय भावनिक क्षणातून. श्रीकृष्णाने जेव्हा शिशुपालाचा वध केला तेव्हा त्याच्या बोटाला धारदार शस्त्राने इजा झाली, रक्त वाहू लागले. त्या क्षणी तेथे सर्व राजे, मंत्री, स्त्रिया उपस्थित होत्या. त्या सर्वांच्या नजरा कृष्णाकडे वळल्या, पण कृष्ण मात्र गेला आपली लाडकी बहीण सुभद्रेकडे आणि म्हणाला, सुभद्रे बघ, मला लागलंय, जखम झालीये, रक्त थांबत नाहीये, काही बांध ग जखमेवरती. सुभद्रा घाबरून गेली, म्हणाली, हो रे दादा, खूप रक्त येतंय, पण माझ्याकडे साधंसं बांधण्यासाठी काहीच नाहीये. माझ्याकडे भरजरी शालू आहेत आणि जखमेवर साधं असं बांधायला काहीच नाही. सुभद्रेच्या मनातील भाव ओळखून कृष्ण गेला द्रौपदीकडे. ती त्याची रक्ताची बहीण नव्हती, ती होती त्याची सखी. कृष्णाची जखम पाहून कुठलाही विचार न करता द्रौपदीने तिचा भरजरी शालूचा तुकडा फाडला आणि तो कृष्णाच्या जखमेवर बांधला. कृष्णाने त्या चिंधीला, त्या ऋणाला अंतर्मनात जपलं. आणि जेव्हा दुर्योधनाच्या आज्ञेवरून दुःशासनाने द्रौपदीचं वस्त्रहरण सुरू केलं तेव्हा सर्व सभा गप्प होती. धर्मराजही गप्प होता. मोठमोठे योद्धे, रथी, महारथी खाली मान घालून बसली. द्रौपदीने सगळ्यांकडे आशेने पाहिले, पण तिचं रक्षण करण्यासाठी एकही जण पुढे आला नाही. तेव्हा मग द्रौपदीने हात वर करून, हे केशवा, हे मुरारी, आता तूच रक्षण करू शकतोस, अशी आर्त हाक तिने कृष्णाला मारली. आणि आणि कृष्ण धावून आला आपल्या सखीच्या रक्षणासाठी. अर्पण केलेल्या एका चिंधीच्या बदल्यात कृष्णाने अखंड वस्त्राची बरसात केली. दुष्ट दुःशासन जेवढं वस्त्र खेचत गेला तेवढं अधिक वस्त्र द्रौपदीभोवती गुंडाळलं जात होतं. अखेरीस तो थकला, हताश झाला आणि द्रौपदीचं वस्त्रहरण झालंच नाही.
कृष्णानं तिची अब्रू, तिचा सन्मान आणि एका चिंधीच्या बदल्यात तिला दिला होता कृपेचा अमृत प्रसाद. कदाचित याच दिवशी त्या दिव्य, निर्भय, सख्य नात्याची राखी जन्माला आली असावी, जिथे ना दोरीचा गाठ असतो ना रक्ताचं नातं, फक्त निस्वार्थ प्रेम, अतूट विश्वासाची रक्षा. हीच खरी रक्षाबंधनाची उगमकथा असावी का? तुम्हाला काय वाटतं ते जरूर कळवा आणि आपल्या Shree Datta Anubhuti travel diaries and more या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. शेअर, लाईक, कमेंट्स करायला विसरू नका. आणि तुमच्याकडेही दैवी अनुभव असतील तर ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा. आपण ते हजारो भक्तांपर्यंत पोहोचूया, भक्तीचा प्रसार करूया आणि आनंद पसरूया. श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण.